पुलिस को आगे करती है सरकार, हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी, नहीं चलेगी। बीजेपी सरकार मुर्दाबाद,
एकनाथ शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वंचित बहुजन आघाडीचा.
आज पाच डिसेंबर नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर इंडियन कॉन्स्टिट्यूशन सपोर्ट युवा टास्क फोर्सच्या वतीने आज जनक्रांती मोर्चाचे आयोजन केले होते. नांदेड जिल्ह्यामध्ये काही दिवसापासून प्रचंड हत्याकांड म्हणजे गुन्हेगारी वाढलेली आहे, जातीय अत्याचार वाढलेले आहेत. त्या संबंधाने शीतल मोरे या मुलीची, उच्च शिक्षित मुलीची पांगरी विष्णुपुरी येथे फासावर लटकून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर लखन भंडारे या मागासवर्गीय मुला मुलीचा त्यांच्या प्रस्थापित कुटुंबांनी त्यांना मारून टाकून विहिरीमध्ये फेकून देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या हत्या अनेक झालेल्या आहेत. त्यानंतर सक्षम ताटे नावाचा मुलगा होता, त्याला जातीयवादातून प्रेम प्रकरणातून फसवून त्याची क्रूर हत्या करण्यात आली. त्यानंतर हदगाव येथील शिवपुरी येथील एक तरुण अविवाहित होता, त्यालाही शेतीच्या वादातून फसवणूक करून प्रस्थापित व्यवस्थेने जातीयवादातून त्याची हदगाव येथे हत्या करण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या काही दिवसामध्ये जवळपास चार ते पाच हत्या या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठं गुन्हेगारी वाढलेली आहे, क्राईम वाढलेला आहे आणि येथील जिल्हा प्रशासन मला वाटतं की यांचा इथे प्रभाव कमी झालेला आहे. राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली येथील नांदेडची प्रशासन व्यवस्था चालत आहे. त्यामुळे नांदेडमधील जी गुन्हेगारी आहे अशाच प्रकारे जर वाढली तर आमचं एवढंच मत होतं की नांदेडमधला जातीयवाद संपवा आणि नांदेडला वाचवा याच उद्देशानं हा जनक्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, शिष्टमंडळानं, त्यांनी काय तुमच्या मागण्या मान्य केल्या, काय आश्वासन दिलं?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या संबंधाने जिल्हाधिकारी बाहेर असल्यामुळे आर डी सीकडे ते निवेदन सादर केलं आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेबांना आम्ही फोनवरून चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी येणाऱ्या अकरा तारखेला म्हणजे गुरुवारी पीडित कुटुंबाचे प्रतिनिधी आणि काही पदाधिकारी मिळून एक बैठक ठरवलेली आहे सकाळी अकरा वाजता गुरुवारी अकरा तारखेला. त्या बैठकीला संबंधित पीडित कुटुंब येऊन त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या संदर्भाने संबंधित विभागाला ते आदेश देतील आणि कार्यवाही करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.